करतो म्हणे तो माणसांची
हा, आता जे समजा तुम्हाला माणसं दिले ना, हो ना, तुम्हाला माणसं दिले ना, काम करून घ्या.
पैसे भरायला लावले
त्याचं कारण काय सांगू तुम्हाला? आपल्याला केव्हा हे बघा, आपल्याला केव्हा जे तुमचं कन्स्ट्रक्शनचं काम आहे ते 2 दिवस उशीर झाला आणि काही फरक पडत नाही उदाहरणार्थ.
एक मिनिट थांबा मावशी.
पण इथं काय आहे, डेली पर्पजचं पाणी आहे आणि आता या जे अवस्थेमध्ये जर समजा असं पाणी जर या लोकांना मिळतं, आता तुम्ही प्रत्यक्ष त्या बाईच्या पातेल्यामध्ये जर पाणी पाहिलं असेल, किती वाईट अवस्था आहे.
बाकीचं पाणी
काय ना, चांगलं नाही असं. एक काम करा, तुम्ही काहीतरी लेबर सिस्टीम ते जमा करतील, जेसीबी वगैरे आणा आणि जे आता लक्षात आलंय हा.
जेसीबी नको ते निळेच पाईप चालू करा आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे. राजूभाऊ, तुम्हाला काय करता येईल ते सांगा मला.
बरोबर आहे ना ते काय?
नाही, मला काय म्हणायचं नाही, बोला.
या पाईपाची घडी घडी
तुम्ही डिस्कशन करा, तो भाग वेगळा. पण या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या भागाची समस्या तुम्हाला बरेच दिवस होऊन गेले माहिती आहे. मग मला काय म्हणायचं, तुम्ही हा म्हणता तो वाया नका घालू. आता हे जे लोक आहे ना, उद्या आयुक्त तर मला काय वाटतं, हे लोक काय सांगतील, योगेश मोरेला आधीच सांगितलं आणि यांनी आमच्यावर लक्ष दिलं नाही, म्हणून मला एवढी आपत घेण्यापेक्षा तुम्ही उद्या जर यांचं काम सुरू केलं तर मला काय वाटतं माहिती का, कोणते काम कमी होणार आहे तुमचं, कोणतं बी एक काम कमी होणार की नाही?
इकडे या ना. इकडे या ना, इकडे. अरे तुम्ही इकडे या, ते दिसत नाही. मध्यभागी उभे.
एक तर भांडे घासून घ्या, एक तर मग कपडे धुवून घ्या, म्हणजे कोणतं बी एक कमी होणार आहे ना.
करणंच आहे ना ते.
मग हे हा.
ते करणंच आहे ना. मग तुम्ही निळेच पाईप चालू करा ना.
नाही बरं, आता मला हे बाई काय म्हणते, निळे पाईपाचा काय प्रॉब्लेम आहे?
काहीच नाही प्रॉब्लेम त्याच्यावर.
काय काय काय?
चालू करायचं, फक्त चालू करायचं.
लाईट फिटिंग चालू आहे का? झाली का?
झालं आहे, सगळं झालेलं आहे, सर्व झालंय.
नाही, निळे पाईप टाकले गेले बाई? हा हा, सांगा सांगा.
निळे पाईप गेंदालालच्या भागाकडनं जॉईंट, हा जो भाग आहे हे तिकडनं जॉईंट केले ते जैनवाल्यांनी.
हा हा हा, हा.
2 मिनिटं.
ऐका हा.
त्याच्यानंतर मी करून पाहिली ट्रायल, पण येत नाही. ते तिकडनं जॉईंट येतो भाग त्या भागावर.
बरं, मग?
त्याच्यामुळे तो लवकर होणार नाही. होईल तो, आज नाही तो उद्या होईल, थोडासा टाइम लागेल त्याला.
मिस्टेक काय झाली त्यामध्ये?
मिस्टेक म्हणजे तो भाग तिकडनं जॉईंट केलेला आहे आणि ते गेंदाला लवकर चालू होणार नाही का? ते ही लाईन कट करायची म्हणजे रस्ता फोडायचा आहे तो मेन रस्ता.
तुम्हाला असं केसी पार वगैरे गेलेली लाईन नाही का तुमच्याकडे?
हे वेगळा भाग आहे.
तू कसं काय वेगळा भाग आहे?
बरं, मग त्याची लाईन ओढता येणार का?
सगळ्या
बरं, मी असं तुम्हाला आता जी यांची जुनी पाईपलाईन जी आहे ते पाणी तुम्हाला दुरुस्त करता येईल का नको? हा.
पाच ठिकाणी पाईप फुटलाय, पाच ठिकाणी. जो पाच ठिकाणी काय हा, त्याला बी माहिती आहे.
तुम्हाला जागा माहिती आहे का? जागा माहिती आहे का तुम्हाला?
नाही, त्याला माहिती आहे.
हे काय सांगते ती जागा पाहून घ्या.
त्याला माहिती आहे, त्यालाही माहिती आहे.
जागा पाहून घ्या, जागा पाहून घ्या.
हे त्याला माहिती आहे ना. माहिती आहे सर्व त्याला. तो येडा घालतो अटकून.
हा हा.
40 वर्ष झाले पाईप टाकले.
जागा माहिती आहे का?
आम्ही पुऱ्या शहरातलं काम करू राहिलो. तुम्ही आता
नाही, आता ते काय, हा, मग तुम्ही इथे आयडिया तुम्ही त्यांना सांगा. आता जागा माहिती आहे तुम्हाला? बरोबर, मग एक काम करा.